आज मला फक्त एकटीसाठी काहीतरी बनवायचं होतं, कारण घरातल्या बाकीच्यांना बाहेर थोडंसं नॉनव्हेजचं आमंत्रण होतं. मग आता एकटीसाठी बनवायचं काय? फ्रीज उघडला तर पटकन दिसलं दुपारचं वरण शिल्लक आहे, साधं वरण. तर ठरवलं मस्तपैकी आज आपल्या स्वतःसाठी चकुल्या, उडदाचा पापड आणि लोणचं असा बेत करूया. म्हणून मी काय केलं, पटकन हे वरण काढलं बाहेर आणि त्याला आता काय करणार आहे, चटकन त्याला कोथिंबीर, थोडंसं खोबरं, लसणाच्या 5-6 पाकळ्या आणि थोडेसे जिरे असं मस्तपैकी मिक्सरला घेतलं बारीक करून. आणि असं छानपैकी घेतलं भरडं भरडं वाटून. आणि आता काय केलं, हे घेतले गव्हाचं पीठ, ह्याच्यात थोडंसं एक पाव चमचा मीठ टाकलेलं आणि असं पटकन हे छानपैकी मळून घेणार आहे. असं पातेलं ठेवलं गॅसवर गरम करायला, त्यात छानपैकी तेलाचे डाव 1.5 असं हे तेल घातलं. त्यात थोडीशी मोहरी घातली, मस्तपैकी चिमटभर हिंग घातला, खमंग वास आल्यावर कढीपत्त्याची 5-6 पानं घातली आणि हे आपण वाटण केलेलं हे घातलं याच्यामध्ये असं छानपैकी. कारण काय होतं, एकट्यासाठी काय बनवायचं असा प्रश्न येतो, म्हणून आज काय केलं, फ्रीजमध्ये दिसलं वरण दुपारचं, तर त्यालाच छानपैकी फोडणी देऊन म्हटलं मस्त तिखट वरण फळं म्हणजे चकुल्या बनवायच्या. आता हे मसाला छान असा परतून झालाय, वास खूप छान येतो बघा, मस्त वास आला. आणि हे छान असं परतून झाला की त्यात घातले मी असं जरासं तिखट तिखट घातलं मी, छोटेसे 2 चमचे तिखट घातलं आणि असं छान असं परतून घेतलं. परत तिखट घातल्यावर पण इतका सुंदर आणि खमंग वास आला बघा. आणि याच्यामध्ये घातले मी हे वरण आपलं शिल्लक होतं ते. आणि हे मसाला वाटलेलं जे मिक्सरमध्ये पाणी ते पाणी घेतलं आणि ते थोडंसं अजून घातलं, कारण आपल्याला ह्याच्यामध्ये चकुल्या शिजल्या पाहिजेत म्हणून पाणी थोडंसं ह्याच्यामध्ये एक्स्ट्राचं ॲड केलं. छान मळून झालं होतं बघा पीठ, असं मळून छानपैकी कणिक असं भिजवून मी झाकून ठेवलेलं. आता काय करायचं आपल्याला, त्याचं छानपैकी अशी आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. हे आपण मसाला पण चकुल्या करू शकतो, पण आता झटकीपट आपल्याला काय बनवायचं आहे म्हणून मी हे बनवायचं होतं, म्हणून मी कारण कसं मसाला चकुल्या बनवायच्या असतील ना तर आपण हे कणिक मळताना की नाही त्याच्यामध्ये छानपैकी ओवा, लाल तिखट, जिरे, कोथिंबीर असं आपण कसुरी मेथी हे सगळं मळून घालून मळायचं पीठ छानपैकी आणि असं लाटून तेही आपण फोडणी करू शकतो. गोडाच्या पण करू शकतो, पण मला गोडाच्या आवडत नाहीत, तिखटच आवडतात, म्हणून मी हे आज मस्तपैकी माझ्या स्वतःसाठी असा हा बेत केला. आणि ह्या खायला खूप छान लागतात हं. पावसाळ्यात तर गरम गरम बाहेर पाऊस पडतो आणि गरम गरम वरणफळं, चकुल्या, उडदाचा पापड एकदम बेस्ट बेत होतं. आता हे आपले छान असं अगदी पातळ पण लाटायचे नाहीत, अगदी जाड पण लाटायचे नाहीत. हे असं छानपैकी त्याला थोडंसं तेलाचा हात फिरवून घ्यायचा आणि बघा हे असे छानपैकी असे कट करायचे. तुम्हाला हव्या त्या आकाराच्या साईजमध्ये तुम्ही करू शकता, त्रिकोणी करू शकता, चौकोनी. मी आपलं रफ टफ झटकीपट बनवायचं आहे म्हणून मी असे छानपैकी चौकोनी करून घेतले. आता आपले तिकडे हे बघा, ह्याला छान अशी उकळी आलेली आहे. आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी वाढवलेलं, त्यामुळे आता मिठाचं पण आपल्याला प्रमाण बघायचं आहे. त्यामुळे इथे एक मी घालणार आहे एक पाव चमचा मीठ. अगदी छान अशी उकळी आली आहे. आपण आता हे जे आपण हे कट करून ठेवले होते की नाही हे, तर आता ते आपल्याला याच्यामध्ये सोडायचे आहेत छान असे. ह्याला अगदी मॅक्सिमम ह्याला फक्त एक 15 ते 20 मिनटं लागतात. चटकन अगदी छान शिजले की नाही, घ्यायचे ताटामध्ये एक पापड उडदाचा तळायचा मस्त. तर आता आपण दुसरी पण पोळी लाटूया. दोन पोळ्यांचं करणार आहे आपण, त्यामुळे दुसरी पण पोळी लाटून त्याचेही मी असे चौकोनी काप करून तेही ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे. हे बघा असे छानपैकी आपले मस्तपैकी आपल्या ह्या तिखट वरणफळं म्हणजे चकुल्या तयार आहेत, अगदी मस्त शिजलेले आहेत. तर आता आपण त्याच्यावर घालायची आहे थोडीशी कोथिंबीर आणि आता हे आपले छानपैकी तयार आहे. तर चला आपण मग प्लेटिंग करूया. तर हे बघा आपले हे चकुल्या वरणफळं तयार आहेत. तर मी सोबत केला छानपैकी गरम गरम भात आणि एक उडदाचा पापड. असा हा मस्तपैकी माझा जेवणाचा मस्त असा बेत झालेला आहे. तर तुम्ही नक्की करून बघा अशा चटकेपट होणाऱ्या ह्या चकुल्या आणि खायला पण खूप छान लागतात, लाईट वेट अगदी मस्त, एक वेगळीच चव येऊन जाते. तर माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कळवा. आपण ह्याच्या गोडही बनवूया बरं का, चकुल्या गोड पण बनवूयात आणि मसाल्याच्या पण चकुल्या बनवूयात. तर सध्या आपण ह्याचा आनंद घेऊया. Bye bye.